कामाल परत कामावर येणार नाही तर काय करणार का तुम्ही चार चार महिने पगार नाही करत अरे पण म्हणून कामावर नाही अरे काम गरज आहे आम्हाला कॉन्ट्रॅक्ट बेसवर जमायच नाही अरे बेसवर म्हणजे काय आता मला सांगा तुम्ही म्हणता त्यांनी पगार नाही दिला तुम्ही म्हणता माझ्याकडे पैसे नाही मग आम्ही काय करायचं अरे पण पगार देतो ना तुम्हाला फुकट काम करता चार महिने झाले साहेब हा चार महिन्याचा पगार तुम्ही एकदा तरी केलात का सांगा तो कधीचा दिवाळी पगार केला होतो कधीचा केला जुलैचा काय जुलैचा जुलैचा पगार पगार अरे वर्ण पगार याची जाऊ आम्ही देणार अरे त्याला ते सांगतात त्यांनी करायला पाहिजे म्हणून अजून ग्रँड आली ना ग्रँड आली देव। का देव काय मला माहित नाही अरे, अरे। पण मला मा सांग आता तिथे कामं पडले ती कामं कुणी करायची आम्ही काय करायची मला सांगा साहेब माग तुम्ही नऊ हजार रुपये पगार दिला हा त्याच्यात दोन महिने पगार नाही झालेला नऊ हजार रुपयात काय पूर्ण सांगा साहेब मला अरे पण करणार काय आता मला सांगाल वर्ण पगार आमची पण वाढत नाही तुमची कुठे वाढवणार अरे मग तेच सांगतोय ना ते म्हणजे आमच्या पैसे नाही काय नाही ते सांगतात ते ऑफिस वाले वरन आले ना की लगेच तुमचा पगार करून टाकू हो नऊ हजार रुपयात काय तो सांगा नऊ हजार म्हणजे काय कमी झालं काय तुम्हाला किती आहे सांगा मला काय आहे चाळीस पन्नास मग ते चाळीस पन्नास आहे ना तुमचा भागतो भागतो म्हणजे काय नाही भागत पण काय करणार काय आमचा नऊ हजार काय भागल नाही म्हणजे आताची गरज आहे ना आपल्याला करायला विषय नाही मला सांगा तुम्ही आता कामावर येणार आहात की नाही हे बघा साहेब आमचा तर पगार दोन महिने तर होत नाही दोन महिने तरी करा आधी गाडी काय केली गाडी साहेब सांग पेट्रोलला पैसे नको अरे बा ला त्याच्यात देतो आम्ही नऊ तुमचा पीएफ कापून जातो तुमच्या लोकांना दोन दोन हजार रुपये पीएफ आहे अरे हे आता मला सांग आता तुला नऊ वर्ष झाली काम करतोय तुम्हाला समजाय पाहिजे नऊ वर्ष किती पगार वाढवायला वर्षात आम्ही काय पगार वाढवतो ना दहा पाच पाच रुपये अहो दहा लोक दोन दोन दीड दीड हजार रुपये वाढवायला पाहिजे वर्षाला नाही काय परवडत काय काय आम्हाला परवडणार आमचा जो पण पगार होत नाही तो आम्ही काय कामा ना येणार नाही साहेब आधीच तुम्हाला सांगतो चाळीस हजार पन्नास हजार पगार नाही पुरत आम्हाला नऊ हजार रुपये नऊ हजार रुपये मी तुम्हाला देतो काढून उसने तुम्ही नऊ हजारात माझ्या घरचा सगळं व्यवहार करून दाखवा अरे तुझ्या घरात व्यवहार याला काय मला काय माझा काय संसार नाही काय मग संसार नाही तुम्हाला समजायला पाहिजे मग तुम्ही काय हे काय मला सांगताय उचलून तुम्हाला समजायला पाहिजे नव्वद हजार पेमेंट तुम्ही तुम्हाला चाळीस हजार परवडणार नाही आम्हाला नव्वद हजार परवडेल हो पण आम्हाला पण परवडणार आम्हाला पण वाटलं मग आम्ही वाढवतो आमची तर तुम्ही जर काय काम कर तू आता तू आता काय असू दे आपण बघू ये तू आमच्या पोरांनी ठरवलेला आहे जोपर्यंत पगार दोन महिन्याचा होत नाही तोपर्यंत आम्ही काय काम सुरू करणार नाही आमचा दोन महिन्याचा पगार टाका तुम्ही त्यांना टाकायला सांगा नाही तर तुमच्या न देवा आम्हाला पगार पाहिजे आम्ही काम सुरू करू काम कराल बरोबर आहे पण तू काय शेवटी बघ बघ आता का कामदार तुम्ही अचानक तुम्ही था, थांबवू शकत नाही अहो आम्ही सांगत होतं तुम्हाला अगोदरपासून सूचना दिलेली आहे की आमचं पेमेंट करायचं आम्ही काम बंद करू अरे काय सूचना काय तुम्ही लेखी द्याय पाहिजे लेखी अर्ज केली आहे ना तयार बरं ठीक आहे बघतो मी आता निघालो आहे ऑफिसला बघतो तुमचं पण तू आता काय बोल चल बस का कामावर सोड अशा कामावर साहेब मी येत नाही तुम्ही जावा तुम्ही पावडारचा मग मी येतो आम्ही उपाशी आम्ही काय करतो आमची फॅमिली गेले सांगा रोज शेजाऱ्यांचे दरवाजे कुठे बरं तू काय पण आता कामावर नाही मला सांगा पाच हजार रुपये लोकांचे द्यायचे उसने वडील आजारी पडले डॉक्टर न्यायला पाहिजे नाही अरे लोकांचे काढून घे नाही नंतर पगार झाला का नाही येणार नाही तुम्ही जावा ना, मी येत नाही नाही म्हणतोय हो कुठं निघाली मग हा हा बरे आहेत ना बारा आहे बारा आहे मग बरं काय आता ह्या का वेळ घटकेला तुम्ही बसा कामोर चला उष्ण लोकांकडे आता पैसे पण मला घ्यायला लागणार तुमच्या मुळे सगळा लपडा आलाय तुम्ही लोक पगार नाही करत काय ते पगार असू दे औषधाला पैसे नाहीत घरच्यांच्या काय आता तुम्ही हे काय नाही म्हणतो मग आता काय दूर दुसरे कामगार बघायला बघू का बघा आम्हाला काय नाही आमचं चार महिन्याचा पेमेंट टाका मग आम्हाला काय काय लावदी बर ठीक आहे तुम्ही नाही येत ना बघा काय तो सांगा मुरु चला ना कोण पैसे देतोय काय तुम्हाला पण ऍडव्हान्स मागाते देत नाही तुम्ही ऍडव्हान्स नाही मी आता काय ऍडव्हान्स बोलत देत नाही का पगार आला का मग देणार तुम्हाला तोपर्यंत देणार नाही असू दे मग बघतो पगार आता काय नाही काय बोला येत नाही म्हणती काय हाय आता काय काम नाही येतात म्हणतात ना कामदार बघायला लागतात मला कामावर नाही म्हणतात ते कामार नाही काय तो ना काम हे का कामदार असे घरात माझं फिरताय आता काही देत नाहीत कोण कामदार नाही येत आता मग आता मी काय करणार बोलला आता काय बोलतो ह्यांना बोल कामावर जाते का, काम ते काय कामावर घरात आले मग काय करणार घरात येणार चार चार महिने पगार नाही करत यार महिने पगार ऐकतो हे बोलते तो गावाला सांगू नको मग ठीक आहे चल <laughs>